मागील तीन दिवसापूर्वी राष्ट्रवादी युवकचे प्रदेश अध्यक्ष महबूब शेख या युवाच्या प्रदेश अध्यक्षांनी संभाजीनगर या ठिकाणी एका युवतीला नोकरीचं आमिष दाखवून त्याच्यासोबत अ, अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच अनुषंगाने ती त्याच्यावर तीनशे शहात्तर सारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला. महाआघाडी सरकारचं जसं शासन स्थापित झालं तसंच जर पाहिलं करोनाचा काळ असेल किंवा इतरत्र घटना असेल, पुण्यामध्ये तर एवढी निर्घृण म्हणजे एका महिलेसोबत बलात्कार झाला आणि तिचे डोळे काढण्यात आले आणि तिला फेकून देण्यात आलं, असं भयानक कृत्य या पुण्या ठिकाणी झालं. तसंच सांगायचं झालं तर या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री अनिलजी देशमुख साहेब यांच्याच मतदारसंघात एका युवतीसोबत बलात्कार झाला तरी सुद्धा हे आघाडी सरकार आणि हे गृहमंत्री जाग्यावर शेंडासारखं बसलेले आहेत आणि कुठलीही कठोर कारवाई ह्या सरकारकडून या गृहमंत्र्याकडून होत नाही. यामुळं भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश व भारतीय जनता युवा मोर्चा बीड जिल्हा यांच्या वतीनं गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि जे काही लोक या बलात्कारासारखे महिलांच्या विरोधात जे काही गुन्हे होत आहेत यांना कठोर शासन व्हावं आणि असे पदाधिकारी यांच्या फॅक्टरी तयार होतात का काय असा सवाल या महाराष्ट्रात पडलाय. संतांचा महाराष्ट्र कुठेतरी बलात्कारांचा महाराष्ट्र या महाआघाडी सरकारच्या काळात होत आहे. त्याच्यामुळं आमची अशी विनंती आहे या जाणत्या राजांनी या गृहमंत्र्यांचा राजीनामा घ्यावा आणि येणाऱ्या काळात महिला महाराष्ट्रात सुरक्षित कराव्या याच्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाने या ठिकाणी निवेदन दिलंय. धन्यवाद.